नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्टेशन यार्डमध्ये मालगाडीचे चार डबे रुळावरून खाली घसरले. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्टेशनकाच्या यार्डमध्ये मालगाडीचे चार डबे रुळावरून खाली घसरले. ही मालगाडी बोईसर रेल्वे स्थानकाच्या यार्डमध्ये माल खाली करण्यासाठी आली असताना या मालगाडीचे मागच्या बाजूचे चार डबे रेल्वे रुळावरून खाली घसरले. सुदैवानं या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. या घटनेमुळे पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवर कोणताही परिणाम झालेला नसून रेल्वे सेवा सुरळीत सुरू आहे.
बनव तुमच्यावर नेहमी काही.
प्रशासन तातडीने घटनास्थळी पोहोचले. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज मीडियाला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दो तीन पाना दो.